फक्त चार दिवसात व्हा डिजिटल एक्सपर्ट. मित्रांनो नमस्कार. आजच्या घडीला digital marketing किती महत्त्वाचं झालेलं आहे हे तुम्ही सगळेजण जाणता. खास करून कोविडने आपल्याला समजून सांगितले की जर का तुम्ही ऑनलाईन नाही गेलात, डिजिटल नाही झालात तर आपली कधीही वाट लागू शकते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव किरण अरगडे पाटील आहे. By profession M B A marketing, Biz Connect या कंपनीचा ओनर. मी digital marketing शिकवतो मराठीमध्ये आणि समजावून सांगतो की digital marketing शिकून त्याला इम्प्लिमेंट करून तुम्ही तुमच्या बिझनेसला ऑनलाईन कसे घेऊन जाऊ शकता. तुमच्या प्रोडक्ट, सर्व्हिस किंवा शॉप असेल तर त्यावर ऑनलाईनमधून कस्टमर कसे आणायचे याबद्दलचे प्रशिक्षण मी मराठीमध्ये देतो. या नॉलेजच्या मदतीने स्वतः उत्पन्नाचा एक स्रोत तुम्ही निर्माण करू शकता. आता तुम्हाला मी काही स्टॅटिस्टिक दाखवतो. दिवसेंदिवस इंटरनेटचा वापर वाढत चालला आहे, फेसबुक युजरचा देखील वापर वाढत चाललेला आहे आणि मोबाईलवर लोक जास्तीत जास्त वेळ घालवतात, ॲक्टिव्ह असतात. तर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर आता लोक या ठिकाणी जास्त वेळ घालवतात. त्याचप्रमाणे फाईव्ह जी आलेला आहे, सिक्स जी येईल, प्रत्येक व्यक्ती आज चार ते पाच तास मोबाईलवर वेळ घालवतो. मित्रांनो, याचा असा अर्थ आहे की तुमचा मॅक्झिमम कस्टमर हा सोशल मीडियावर आहे, म्हणजेच इंटरनेटवर आहे. तिथे तुम्ही तुमच्या प्रोडक्टची किंवा सर्व्हिसेसची प्रमोशन या ठिकाणी करू शकता आणि तिथून तुम्ही ऑनलाईन क्वालिटी आणि व्हेरीफाईड लीड्स मिळवू शकता. तुमचा व्यवसाय कुठलाही असू द्या आणि त्या व्यवसायाला तुम्ही या ठिकाणी रिअल इस्टेट असू द्या, एज्युकेशन असू द्या, hotel, restaurant, health industry, share market, coaching classes, business consultant, insurance, beauty parlour, F M C G किंवा फार्मरला तुम्ही टार्गेट करत असाल किंवा रिअल इस्टेट ब्रोकर असाल, कोणताही असू द्या, सर्व प्रकारच्या स्ट्रॅटजी मी तुम्हाला शिकवणार आहे चार दिवसात व्हा डिजिटल एक्सपर्ट ह्या वर्कशॉपमध्ये. आपण काय काय शिकणार आहोत चार दिवसामध्ये? तर पहिल्या दिवशी आपण शिकणार आहोत की फेसबुकचे marketing करून तुम्ही कशा प्रकारे बिझनेस वाढवू शकता आणि कस्टमर मिळवू शकता. त्यामध्ये पेज क्रिएट कसे करायचे, पेज ऑप्टिमाइज कसे करायचे, पेजचे क्रिएशन कसे करायचे, पेज प्रमोट कसे करायचे, पेजच्या लाईक कशा वाढवायच्या, रीच कशा वाढवायच्या, लोकांपर्यंत कसे पोहोचायचे. दुसऱ्या दिवशी आपण शिकणार आहोत की त्याच पद्धतीने फेसबुकवर, त्याच पद्धतीने इंस्टाग्रामचा marketing चा वापर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता बिझनेस वाढवण्यासाठी. तिसऱ्या दिवशी आपण शिकणार आहोत तुम्ही ज्या पोस्ट बनवल्या आहेत त्यामध्ये तुमचे प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस तुमच्या संभाव्य ग्राहकांपर्यंतच कसे पोहोचतील. आणि चौथ्या दिवशी आपण शिकणार आहोत की तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसमध्ये इंटरेस्टेड असणाऱ्या ग्राहकांपर्यंत कसे पोहोचायचे, म्हणजे तुमच्या प्रोडक्टचा ऑडियन्स मेल फिमेल आहे का किंवा लोकेशन काय आहे, तुमचा टार्गेट ऑडियन्स काय आहे, त्यालाच दाखवल्यामुळे, टार्गेट ऑडियन्सला दाखवल्यामुळे काय होईल, तुमचा वेळ आणि पैसा वाचेल, कारण तुमची जाहिरात ही तुमच्या ऑडियन्सला दिसते. कमीत कमी शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत लाखो लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. हे आपला ॲक्शन बेस्ड प्रोग्राम असणार आहे आणि प्रत्येक दिवशी मी तुमच्याकडून काहीतरी करून घेणार आहे, त्यामुळे तुमचा बिझनेस वाढणार आहे. अगदी झिरोपासून तुमच्या कोणत्याही ब्रँडचे प्रमोशन ते लीड मिळेपर्यंत मी तुम्हाला हे सगळं शिकवणार आहे. मित्रांनो, त्यांचे तुम्ही जर हे जे मराठी उद्योजकांनी बत्तीस हजार लोकांना मी आत्तापर्यंत शिकवलं आहे, त्यांचे रिव्ह्यूज तुम्ही खाली बघू शकता. कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही, काळजी करू नका. मी तुम्हाला मराठी भाषेतून चार दिवसात व्हा डिजिटल एक्सपर्ट हे शिकवणार आहे ह्या प्रोग्राममधून. सोमवारी हा आपला वर्कशॉप चालू होतोय आणि ह्या चार दिवसाचा असणार आहे. तुम्हाला टायमिंग तिथे दिलेला आहे, व्हिडिओ मराठीतून असणार आहे, रोज एक तास काढून तुम्ही कधी पण बघू शकता. आपल्या बिझनेसचे marketing कशी करावी यासाठी एक छोटीशी या ठिकाणी हा जो वर्कशॉप आहे चार दिवसात व्हा डिजिटल एक्सपर्ट हा आपण शिकवणार आहे सोमवारपासून. ऑलराईट, तर या ठिकाणी खालील दिलेल्या बुक नाव बटनावर क्लिक करा आणि आताच रजिस्टर करा सोमवारी होणाऱ्या वर्कशॉपमध्ये. Thank you very much.